विविध मागण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने बाभुळगाव तहसीलवर काढण्यात आला मोर्चा. बाभुळगाव तालुक्यातील सततच्या अतिवृष्टीने पिकांची परिस्थिती आवाक्याबाहेर जात आहे. अजूनही झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण झाल्यानंतर शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. तसेच परतीचा पाऊस धुमाकूळ घालत असल्याने तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने आज दिनांक 27 सप्टेंबरला बाभुळगाव तहसीलवर मोर्चा काढण्यात आला. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी, संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, तसेच शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देण्यात यावा, यासह विविध मागण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये माजी शालेय शिक्षण मंत्री प्राध्यापक वसंतराव पुरके, प्रफुल्ल मानकर, अशोकराव घाडफळकर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.